हाय, हॅलो, नमस्कार. विजय पटवर्धन फाउंडेशन आयोजित सतीश तारे करंडक स्किट स्पर्धेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. संस्कृत शिकवणाऱ्या प्रोफेसरच्या घरी तिला शिकवणारी, तिच्या भाषेच्या चुका काढणारी तिची कामवाली बाई येते आणि मग बिचाऱ्या त्या प्रोफेसरची काय तारांबळ उडते पाहूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात आवीज आर्टिस्टिक झोनच्या कलाकारांचा.
हा, अगं काय काय लिहून ठेवलंयस तू? नाही, मला सांग वाक्य काय होतं? हा, माझ्या मराठी मातीचा लावा ललटास टिळा. हम्म, आणि तू काय लिहिलंयस इथे? माझ्या मराठी मातीचा लावा ललितास टिळा. अगं कोण ही ललिता आणि तिला टिळा कशाला लावायचा आता? हा, नाही नाही नाही, हे बघ मी काय सांगते, आधी ते पुन्हा सगळं काटेकोरपणे तपास. हा, हो, बर, हा हा, पुन्हा वाच, पुन्हा वाच. अगं काय, ललाटास टिळा. हा हा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा. हा, बरोबर आहे. हा हा हा
हॅलो
हा, हम्म, बरोबर आहे. हम्म,
हॅलो
ए थांब ग जरा. नाही नाही, तू बोल.
हॅलो
अगं तू थांब जरा. हा हा, तू बोल ग. हा, अगं सरू तू थांब.
हॅलो
अरू तू बोल ग. हा हा, नाही हे बघ, आता माझे पेपर तपासून झाले की मी घरातनं निघणार. हा, हो हो हो, येता येताच कर. हा,
हॅलो हॅलो. हा, येतोय का आवाज आता? हा, तेच म्हणलं. नाही नाही, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. समोर उभं राहिलं का जिंकलंच बघा. हा. मग ठेवते आता. हा, चला मग भेटू रातच्याला. हा, ठेवते. समोर उभं राहिलंच का जिंकलंच बघा. वय
अगं काय वय, काय तुझी भाषा, काय ते बोलणं. हा?
झा काय का नाही, ऐका नाही तरी मी म्हणलं बरं का, एवढ्या दिवस झाले तुमच्या इथं काम करून पण एकदा बोलल्या नाही, पण आज तुम्ही बोलल्या. <laughs> बरं मी काय म्हणते, अं, किती पोळ्या करू? दोन बास का? नाही, भाजी तुमच्या आवडीची नाही म्हणून विचारलं. बास का दोन? अहो बोला की, अहो बोला ना. आणि उभी आता बसा बरं.
ती इथं रेंज येत होती ना म्हणून म्हणलं.
कुठे?
पुळ्या झाडती,
काय?
पुळ्या लाटती.
कशाने काय लाटेल काही सांगता येत नाही. सरस्वती इकडे जरा, इकडे इकडे.
काय हो?
काय लाटणार तू सांग जरा मला.
पुळ्या.
अगं नाही ग, हातावर फुगतात त्या पुळ्या, हा, आणि तव्यावर फुगतात त्या पोळ्या ग.
हा, पण दोन्ही बी फुगतातच की. काय बाई, शिकले सवरलेले माणसं असं करीत.
इकडे ये, इकडे.
डबा लगेच भरून आणू?
नाही डबा तर भरच. इकडे ये, इकडे, इथे उभी राहा. पायाला खिळे ठोकल्यासारखी उभी राहा. बीपी वाढवते माझं.
हळू.
मला सांग किती वर्ष झाली तुला इथे काम करून? दोन वर्ष तरी झाली.
हा मग
हा, मग आता आता तरी जरा बरं बोल, जरा बरं. हा
बर.
जा काम करा जा.
मॅडम खिळे काढू का? चिडू नका, एवढं काय अवघड काम आहे होय ते. काय तरी बरं का, आमच्या इथलं का नाही समधी म्हणते शाळेतली, हो मास्तरणीकडं कामाला आहे, भाषण तूच दे.
वासरात लंगडी काय शहाणी.
असं म्हणू नये स्वतःलाच.
तुला साधं भाषण नीट म्हणता येत नाही आणि कसलं का भाषण देतेस? हा, भाषण श श षटकोनातला
शट्ट कोण?
काही कळलेलं नाहीये हिला. कसलं भाषण आहे सांग जरा मला. हा
अहो ते आता बोर्डाची परीक्षा नाही काय, तर आम्ही समदे मिळून त्यांना ऑल the best करणार आहे.
हा, अरे वा, उत्तम. पण तुला कोणी नेमलं या भाषणाच्या कार्यक्रमात?
नाही, नेम असं काही नसतंय, ते समदे पेरेंट्स मिळून ठरवित्यात.
कोण कोण ठरवतं?
पेरेंट्स.
पेरेंट्स?
हो मग.
अगं साधे मराठी शब्द धड बोलता येत नाहीत तुला आणि इंग्रजी शब्द बरं अचूक बोलतेस. हा,
अचूक
अचूक नाही ग, अचूक. इंग्रजी शब्द बरे बरोबर बोलतेस.
अहो म्हणलं होतं माझं इंग्रजी म्हणजे लय बेस आहे. हा म्हणलंच होतं मी तुम्हाला.
बेस आहे, हे अवघडच आहे.
मग नाही नाही, अहो म्हणलं होतं मी तुम्हाला, म्हणलं होतं.
नाही सरस्वती, म्हणलं होतं असं नसतं का ते. म्हटलं होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं. कसं वाटतं ऐकायला? चला काहीतरी पटलंय.
मॅडम, ते ना तुम्ही लई गोंधळ करून राहिलाय बघा माझा.
मी काय आता
हा, म्हणजे मला सांगा, नव्हतं हा शब्द बरोबर आहे?
नव्हतं?
हम्म हा, मग त्याच्यातून असा न बाजूला काढा म्हणजे काय उरतंय?
हा बरोबर आहे की.
व त, वत. हा शब्द बरोबर कसा नाही? बोला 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 बोला. अहो, बघते की एवढं काय त्याच्यात. मॅडम तुम्हाला एक सांगते मी बरं का, ते काय होतंय माहिती का, ते असं त्याचा अर्थ समजायला गेलो ना काय कळत नाही का काय बरोबर आणि काय चूक. आणि जरी ते कळलं ना तरी हे नाही कळत हो कोण बरोबर आणि कोण चूक. नाही नाही म्हणजे कोण चूक आणि कोण बरोबर नाही, काहीतरी होते म्हणजे कोण बरोबर कोण चूक, कोण चूक कोण. लय अवघड आहे बाई. तुम्ही डबा भरा, मी बसते इथं.
काय
असं मी म्हणीन काय, तुम्ही बसा मी डबा भरती.
इथे कोण बरोबर आणि कोण चूक, इथे कोण नोकर आणि कोण मालक हेच कळत नाही मला.
मॅडम डबा भरून तयार आहे, कुठं ठेवू?
हम्म डोक्यावर.
<laughs> तुम्ही विलय गमती करता. इथं ठेवीते. मॅडम ऐका ना, ते दोन मिनिट आहेच काय?
हम्म कशाला आता
हो, ते रातच्याला भाषण करायचं का नाही ते ऐकवलं असतं ना तुम्हाला. म्हणजे कसं आहे, तुम्ही चूक काय बरोबर काय, म्हणजे चूक काय ते सांगसानच ना, सांगसान ना, हा सांगसान का नाही?
सांगाल ना?
हा सांगाल.
फक्त दोनच मिनिटं, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. पटकन हा सुरू आहे माझ्याकडे.
तसं तर तसं पाचशेचं काय आणि पाच हजाराचं काय, सारखंच तर टायमिंग दाखवते.
वैचारिक
येळेला महत्व आहे.
सुरू कर, चल पटकन.
हा मग लगेच. Good evening ladies and gentlemen.
A काय प्रचाराला उभी आहे का? घर आहे माझं, हळू जरा. हा
Good evening ladies and gentlemen.
हम्म
Today we are here to give our best wishes to our beloved children. I have seen them studying so hard for exam. I am very happy. But being a parent, I would like to uh, advise them this exam is not their last line, finish line. This is the starting of a beautiful journey. Uh, नाही नाही, successful journey. Thank you.
अहो अहो मगाशीच चढलंय मी इथं, आज काय करताय?
अगं सरस्वती, तुला मराठी बोलता येत नाही पण इंग्रजीमध्ये भाषण देतेस तू?
हा मग म्हणलं होतं बाई मी मगाशीच.
कोणी लिहून दिलं तुला हे आणि पाठ कसं केलंस तू?
पिंट्या तुम्हाला नाही माहिती? हो ते आमच्या साडीतला आहे का नाही, लय मोठ्या कंपनीत आहे कामाला. त्याला म्हणलं तू बोल, मी ना जसं तसं कॉपी करते.
कॉपी करते.
ते नाही सांगणार हो पोरांना.
अवघड आहे सरस्वती, कॉपी करणं हे.
हा एक काम करा ना, ते ना हे जरा बघा त्याच्यात काय आहे का काय, म्हणजे बरोबर चूक तर बघा वाचा.
हे काय लिहिलंय? बिलोड. तेच म्हंटल मी की इंग्रजीमध्ये कशी काय भाषण देऊ शकलीस तू? सगळं मराठीत लिहिलंयस. <laughs>
अगं बाई फसवलं का काय मला त्या पिंट्यानं? थांबा बाई आता त्याला पहिला फोन करू काय?
नको सरू नको. हे बघ, मला सांग, हे इंग्रजीमध्येच आहे पण तू लिहिलंयस मराठीत, असं का केलंयस?
ते वय अहो ते मी का नाही अ ब कड शिकली ना, ते ए बी सी डी कुठे शिकले?
शी, सगळं भाषण इंग्रजीत द्यायचं आणि ए बी सी कसलं ग?
नाही शिकले.
हे बघ, मला सांग, आपण कोणत्या भाषेत बोलतो?
मराठी,
मराठी नाही, मराठी.
तेच मराठी,
मराठी.
हो तेच ना मराठी.
तुझंच बरोबर आहे.
हा मग म्हणलं होतं
हे बघ, मी काय सांगते, हा हे घे, हे वाच, हे पाठ कर आणि हे बोल. हा म्हणजे कसं तुला कळायला सोपं, विद्यार्थ्यांना कळायला सोपं. मराठी. धर, माझ्या नावावर भाषण करते आणि
तुम्ही लिहिलं म्हणजे आता बाई. अयो जिभेला फार येटोळ पडायचं काय. मॅडम यात काही चुकलंय काय हो?
मी लिहिलं ते
अहो काहीच ओळखीच वाटत नाही यात.
ओळखीचं वाटत नाही.
हा
बघू बरं आणि इकडे काय किती सुंदर भाषण लिहिलंय. हे बघ, मी सांगते आता तुला कसं म्हणायचं. नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, नुकतीच आपली यंदाची दहावीची पूर्व परीक्षा पार पडली. आता अंतिम परीक्षा, पण हा अंत नसून आरंभ आहे. ही परीक्षा आपल्या आयुष्यातील मैलाचा दगड ठरणार आहे. हसला दगड, कठीण. अंत तो गत्वा दहावीच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. हम्म हे बघ, काही नाही तर एक सुभाषित सांगायचं. काय सांगशील? अलसस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम. थोडक्यात काय? थोडक्यात काय?
मित्रम कुत्रम
मित्रम कुत्रम असं सांगणार आहेस का विद्यार्थ्यांना? अगं आळस झटका, अभ्यासाला लागा असं सांगायचंय की नाही त्यांना? हा,
एवढंच सांगायचं व्हय.
कठीण आहे. मी बोलते.
हळू, बीपी वाढन. ऐका ना मॅडम, म्हणजे तुम्ही असं चिडू नका, पण मी काय म्हणते ते ऐका ना जरा. म्हणजे का नाही सांगायचं एवढंच असतंय हो, पण तुम्ही का नाही लईच मोठं करून सांगत, त्याच्यामुळे लय अवघड होतंय.
अगं पण सांग,
पण ऐका ना, म्हणजे मला काय वाटतं बघा ना, म्हणजे ना असं माणसाला का नाही असं सोपं साधं असं सांगितलेलं समजतंय की, पण तुम्ही लय अवघड करताय. म्हणजे बघा ना, मी तुमच्याकडे दोन वर्ष कामाला आहे.
म्हणूनच सांगते आता.
आव पण तुम्हाला कळतंय की मी काय बोलते ते. म्हणजे बघा ना, मी पोळी लाटली तरी तुम्ही पोळी म्हणूनच खाताय का नाही? आणि अहो काय गरज एवढं असं अवघड करायची? म्हणजे मला काय वाटतंय माहिती का, आपण काय करतोय, माणूस आहे ना काय बोलतोय याच्यापेक्षा का नाही माणूस कसा बोलतोय ह्याच्याकडे लय लक्ष देतोय. चला बाई, मी काय बोलत बसले, या रात्री भाषणाला, चुका तर तुम्ही काढालच. <laughs>
माडगुळकरांनी बरोबरच म्हटलं ना, बोली ही अशुद्ध नाहीच. ण ऐवजी न म्हणण्यात काहीच पाप नाही. भय नाही आगा कागा असं म्हणण्यात कोणताच कमीपणा नाही. शुद्ध अशुद्धतेच्या नादी लागून आपण आपलीच नेमकी जोरदार आणि रसरशीत भाषा टाकून देणे किती भयंकर गोष्ट आहे ही. याचा खरा अर्थात हिने समजावलाय मला. सरस्वती.